युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आज मुलीने माझ्या जेवण बनवलंय, आमरस बनवलाय, पुऱ्या बनवल्या आणि कारल्याची सुकी भाजी. चला तुम्हाला पण दाखवते. मस्त मस्त आमरस बनवला बघा. तिने बर्फ पण टाकलाय थंड राहण्यासाठी. हे बघा, आहे की नाही मस्त एक नंबर आमरस. इकडे पुऱ्या पण बनवतीये, तेल ठेवलंय तापायला आणि इकडे पुऱ्या लाटतीये. तिने कारल्याची भाजी पण केली. कारले मी रात्रीच कापून ठेवले होते, गोल गोल कापून मिठात भिजवले होते, मीठ आणि हळदीमध्ये. तर आता नुसतं तिने टमाटे, लाल मिरची, धन्याची पावडर, जिरं, कोथिंबीर आणि लसूण यातच केलंय. हे कारले एक नंबर लागतं बरं का, कडू जरा पण होत नाही. तुम्ही नक्की करून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी. जरी रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तिला बोलाल की करून दाखव म्हणून. तिने चांगलं टमाटा तळून घेतलंय, जिरं, लाल तिखट आणि धन्याची पावडर. तेव्हा इकडं पुरी पण टाकून घेतली तिने तळायला. इकडं आपली भाजी पण शिजते, तिकडं पुऱ्या पण करून घेऊ. पातळ नाही करायची पुरी, जरा मिडियम मिडियम आणि जाडसर राहू द्यायची, म्हणजे फुगती पण आणि खूप वेळ हे राहते, ती नरम राहते. पातळ केली का कडक होती लगेच, पण पातळ नाही करायची लई. बघा बघा आपली पुरी कशी टमटम फुगली बघा.
ट्रायपॉड लावलं तिकडं.
थांब ना, कॅमेरा सेट करावा लागेल. कारले पण ठेवलेत बघा. कारल्याची भाजी केली तर मुलगा माझी भाजी खात नाही, असे कारले ना आपण तेलामध्ये तळून घेऊ. हे असे त्याला तळलेले कारले लय आवडते. तुम्हाला पण याची रेसिपी दाखवते मी आज. सगळ्या पुऱ्या पटापटा पटापटा करून घेऊ. आता मी आपण पटापट पटापट सगळ्या तळून घेऊ. माझ्या मुलीची रेसिपी तुम्हाला बघायला आवडते का नक्की मला कमेंट करून सांगा. अरे माझी मुलगी जेवण चांगलं बनवती, आम्हाला तर आवडतं. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा छान बनवते की नाही. माझ्या मुलीच्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतात की नाही. तर आता मुलीला म्हटलं तू तळ, मी पटापट लाटून देते तुला. मग उशीर पण झालाय, पुऱ्या आणि खीर तिला खायला दम निघालाय. पटापट बनवायचं, पटापट खायचं.
खीर नव, आमरस.
मग आमरस आमरस आज खीर बनवायची होती पण ती खीरच येते तोंडात सारखी सारखी.
गॅस कर ना, फास्ट कर. हे बघा पुऱ्या तळून झाल्यात, आमरस पण झाला, पुऱ्या तळून झाल्या. हे बघा आता स्वामींना नैवेद्य दाखवून घेते. पुऱ्या तळून झाल्या, आमरस झाला. बघा आपल्या कारल्याची भाजी पण झाली. हे बघा सुकी फडफडीत भाजी आपली. बघा मसाला कारलं जरा कडू न लागणार. डब्याला तुम्ही अशी झटपट रेसिपी बनवू शकता. डब्याला पण न्यायचे म्हणजे डब्याला नेले तर सगळेजण आवर्जून आवडीने खातील. आता तेल गरम आहे, आपण हे कारलं टाकून घेतो.
वा
मग कच्चे कारले ठेवले होते ते आता टाकून घेतले याच्यामध्ये, मस्त तळून घेतले.
कारलं कारलं
का तुला कोणी मारलं, सासूने मारलं, सासू कुठं गेली, गावाला गेली, कशी गेली, अशी अशी.
हा, हे बघा चांगले कारले तळून घेऊया. असं कारलं तळलं ना तर लहान लेकरं पण आवडीने खातात, का तर कडूच लागत नाही.
पण मला आवडतच नाही.
तुला नाही आवडत बाबा, तुला देऊ आमरस पुरी?
काय हा दे,
देऊ देऊ.
केक
पण भाजी नाही त्यासोबत.
कारलं बनवलं मसाला कारलं, मग आमरस.
द्या, मी नाही खात. दे आमरस.
अरे तू असं पण शेलकच खाणार आहे, तू काय मला सांगतो कारलं नको. लाल जरत कारलं तळू द्यायचं, मग कडू होत नाही.
तूच तर.
मंडळी आज चपाती पुरी, तांबाड्यामधलं कारलं, कारल्याच्या आपण रिंगा तळ्या त्या आमरस जेवायला आज बनवलंय. त्याला दे चुपुऱ्या. मसाला कारला बघा एक नंबर झाला, जरा पण कडू नाहीये. अशा रिंगा तळून तुम्ही लेकरांना द्या, लेकरं पण खातील. आता पावसाळ्याचा टाइम आहे, कारलं जेवढं खाईन तेवढं शरीरासाठी चांगलं आहे. अशा रिंगा तळून तुम्ही लेकराला द्या, लेकरं पण आवडीने खातील. हे बघा आमरस पुरी, आमरस पण एक नंबर झाला.
मंडळी, आजच्या तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडतात बघायला. माझ्या मुलीची आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.